नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत बांगडा फ्रायची रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीसाठी आपल्याला ताजे बांगडे लागणार आहेत. इथे मी छोट्या आकाराचे ताजे बांगडे घेतलेले आहेत. आता आपण बांगडे कसे साफ करायचे ते बघणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बांगडे साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण बांगड्याच्या डोक्याचा भाग कट करून त्याच्या पोटामधली असलेली घाण काढून घेणार आहोत आणि मग शेपटीसुद्धा कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व बांगडे कट करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता आपले सर्व बांगडे कट करून झालेले आहेत आणि आता आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आपण स्वच्छ धुवून घेतलेले बांगडे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण बांगड्यांना आलं लसणाची पेस्ट लावून घेणार आहोत आणि त्याच्यासोबतच 2 चमचे कोकम आगळसुद्धा लावून घेणार आहोत आणि आपण हे असंच 10 मिनिटं ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. काश्मीरी पावडर, आगरी कोळी मसाला, हळद, धने पावडर, सोप पावडर, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे बांगड्यांना लावून घ्यायचे आहेत आणि मसाले लावून झाल्यानंतर आपण तसेच ते 15 मिनिटं ठेवून देणार आहोत. त्यामुळे मसाले बांगड्यांना चांगल्या प्रकारे लागले जातात आणि छान चव येते. चला तर मग आता आपण बांगडे फ्राय करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक तवा घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण बांगडे फ्राय करून घेणार आहोत. बांगडे फ्राय करताना मी रव्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रव्याचा वापर करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. या रेसिपीचा वापर करून तुम्ही कोणत्याही प्रकारचे मासे फ्राय करू शकता. ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
आता आपण झाकण देऊन बांगडे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटं झाकण देऊन बांगडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटांनंतर आपण बांगड्याची दुसरी साईड पण चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. खेकडा मसाल्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. आता आपल्याला दुसरी बाजूसुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय केलेला बांगडा तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. आता तुम्ही बघू शकता आपले सर्व बांगडे चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत. इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.